कागल-निढोरी रस्त्यावर चक्क गव्यांचा वावर आहे. बामणी ते बाचणी फाटा दरम्यान काही वाहनचालकांना गवे नजरेस पडले. गुरुवारी रात्री दोन गवे आणि त्यांची पिल्लं रस्त्याकडेला चरताना दिसत होती. काहींनी त्याचं मोबाईलवर चित्रीकरण केलं, त्यामुळं कागल तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कागलमधील अनंत रोटो परिसरातील शेतात गव्यांचा कळप आला होता. त्या गव्यांच्या पायाचे ठसे शेतातील मातीत स्पष्ट दिसत होते. शिवाय शेतकऱ्यांच्या ऊस पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. गुरुवारी मध्यरात्री कागल-निढोरी रोडवर बामणी ते बाचणी फाटा दरम्यान काही वाहन चालकांना दोन गवे दिसून आले. त्याचं मोबाईलवर चित्रीकरण करून ते समाज माध्यमावर व्हायरल झालं. त्यामुळं कागल तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. शेतात पिकांना पाणी देण्यासह शेतीची अन्य कामं सुरू आहेत. त्याचवेळी कागल तालुक्यात गवे आल्यानं शेतीच्या नुकसानीची आणि जीवितहानीची भीती आहे.